दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 008615802500743.
आईवडील हे आपल्या आयुष्याचे खरे देव आहेत. आईची माया आणि वडिलांची छाया या दोन्हीशिवाय जीवन अपूर्ण आहे. आई प्रेमाने घडवते तर वडील कष्टानं उभं करतात. त्यांच्या त्यागात आपलं सुख लपलेलं असतं. आईचा स्पर्श आणि वडिलांचं संरक्षण हीच खरी श्रीमंती आहे. आईवडील ही फक्त नाती नसून ती जीवनाची आधारशिला आहेत. त्यांचे ऋण कधीही फेडता येत नाहीत. फक्त प्रेमाने त्यांचा मान राखता येईल. आईवडिलांचं पुण्यस्मरण म्हणजे त्यांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला थोडासा प्रयत्न असतो. त्यामुळं जिवंतपणीच आईवडिलांची सेवा करा, असं प्रतिपादन कनोली येथील कैलासवासी गोपीनाथ पंढरीनाथ वरपे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी केलंय. शनिवारी 12 जुलैला सकाळी शिव ओंकार मंगल कार्यालय जोर्वे या ठिकाणी कैलासवासी गोपीनाथ पंढरीनाथ वरपे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाचं आयोजन केलं गेलं. यावेळी उद्धव महाराज मंडलिक यांच्या भक्तिमय कीर्तन सेवेनं वातावरण भारावून गेलं. त्यांनी वडिलांची सेवा या विषयावर अत्यंत प्रभावी आणि हृदयस्पर्शी विचार मांडले.
हे पहा, एखादा चांगला व्यापारी कोण? जो मित्रांनी जर कुठे फिरायला बोलावलं आणि त्याच वेळी जर काही त्याचं व्यापारातलं महत्वाचं काम असलं तर तो मित्रांबरोबर जाणं टाळतो आणि आपल्या व्यापाराला महत्व देतो, त्याला आपल्याला चांगला व्यापारी म्हणता येईल. प्राधान्यक्रम काय आहे जीवनामध्ये? चांगला विद्यार्थी कोण? अभ्यासामध्ये व्यत्यय येणाऱ्या काही गोष्टी असतील तर त्या जो बाजूला सारतो ते विद्यार्थिनी, ते विद्यार्थी. आणि जे प्रसंगी अभ्यासालाच महत्व देतात त्याला म्हणून आदर्श विद्यार्थी. तसं भक्ती करणारा कोण? प्रसंगी स्वार्थ, प्रपंच, मान, सन्मान या गोष्टींना प्राधान्य न देता जी माणसं भजनाला, सेवेला, ईश्वरीय भक्तीला प्राधान्य देतात, मानपानाच्या गोष्टी बाजूला, त्याला म्हणावं भक्त. आणि म्हणून मला वाटतं भक्तीचं वर्म जाणणारे वारकरी म्हणजे आमचे आदरणीय गोपीनाथ नाना होते असं म्हणणं वावगं होणार नाही, कारण त्यांनी ब्रह्मलीन पूज्य गुरु नारायण गिरीजी महाराजांच्या सहवासामध्ये नेहमीच भजनाला प्राधान्य दिलं, सप्ताहाला प्राधान्य दिलं, सेवेला प्राधान्य दिलं आणि शेवटपर्यंत भजन भक्तीची गोडी त्यांच्यामध्ये टिकून राहिली. आणि आज तो संस्कार या सगळ्या परिवारामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून भक्तीचे ते वर्म जयाचे हाती. नाना हे आदर्श शेतकरी, एक आध्यात्मिक वारकरी संप्रदायातील सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांचे जुन्या पिढीतले एक सत्शिष्य आणि सामाजिक, राजकीय, धार्मिक सर्व क्षेत्रातले या भागातले ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून होते. त्या काळी सहकार महर्षी लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेबजी थोरात साहेबांच्या सोबतीनं या भागाला पुढे नेण्यासाठी जी कष्ट करणारी पिढी आदरणीय साहेबांच्या सोबत त्यावेळी होती, त्या जुन्या पिढीतले एक मार्गदर्शक त्या पिढीतले गोपीनाथ नाना हे एक आदरणीय व्यक्ती होते. आणि म्हणून आज आवर्जून या परिवाराला भेटण्यासाठी, नानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राज्याचे ज्येष्ठ नेते, जिल्ह्यातील ज्येष्ठ मार्गदर्शक, माजी मंत्री, आपले सर्वांचे स्नेही नामदार बाळासाहेब थोरात साहेब हे आवर्जून उपस्थित झाले. मी त्यांचं या व्यासपीठावरून मनपूर्वक स्वागत करतो. तालुक्यातील सगळी प्रमुख पदाधिकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, आपलंही सर्वांचं स्वागत. वरपे पाटील परिवाराचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक स्नेही मंडळी, वेगवेगळ्या गावातून भागातून आलेली जी पाहुणे मंडळी, आपणा सर्वांनाही धन्यवाद. माता भगिनींची संख्या मोठी आहे आणि कीर्तन पार पाडण्यासाठी आवर्जून मोठ्या संख्येनं आमचे आदरणीय सर्व भजनी मंडळी या पंचक्रोशीतून कनोली, जोर्वे आणि सगळ्या भागातून उपस्थित आहे. सगळ्या भजनी मंडळींना सुद्धा धन्यवाद देतो, गुणीजनांना धन्यवाद देतो. आणि या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज जे काही सांगतायत ते आपल्या पुढे मी माझ्या अल्पमतीनं निरूपण करण्याचा प्रयत्न केला. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला भावयुक्त श्रद्धायुक्त भक्ती करायला सांगतात.
कैलासवासी गोपीनाथ वरपे हे गावातील एक सन्माननीय, शांत स्वभावाचे, कष्टाळू आणि सर्वांना आपलेपणानं वागवणारं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आयुष्यभर शेती केली, सामाजिक कार्य आणि कुटुंब प्रमुखाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली. त्यांनी दिलेल्या मूल्यांचं आजही पुढील पिढी प्रामाणिकपणे पालन करतीये. कैलासवासी गोपीनाथ वरपे यांनी आपल्या कार्यानं केवळ कुटुंबातच नव्हे तर परिसरातही एक विश्वासार्ह नाव कमावलंय आणि त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी नातेवाईक, मित्रपरिवार, गावकरी मोठ्या संख्येनं या पुण्यस्मरण कार्यक्रमाला हजर होते.
खरं म्हणजे तालुक्याचा सगळा इतिहास आपल्या डोळ्यासमोर येतो. कसा तालुका होता, कसे डेव्हलपमेंट झाल्या, कशा पाईपलाईन झाल्या, संघर्ष पाण्याचे किती झाले, त्याकरता काय काय करावं लागलं, त्याच्यातून आपण हा कसा उभा केला तालुका, आर्थिक कसा सक्षम केला, सहज त्या एका व्यक्तिमत्वामुळे सगळ्या गोष्टीची चर्चा होऊ शकते, इतके ताकदीचे व्यक्तिमत्व हे आपले आहे.
खरं म्हणजे सोनेबापू पाटील वरपे, चंद्रभान पाटील वरपे आणि त्याचप्रमाणे गोपीनाथ नाना हे भावंड, मोठं कुटुंब, गाव सांभाळायचं, शेती सांभाळायचं, कुटुंब पुढे न्यायचं, या सगळ्यामध्ये मनापासून त्यांनी काम केलेले माणसं. मोठा गोतावळा, मोठे नातेसंबंध हे सगळं जपण्याचं काम त्यांनी केलं आणि शेती विकासामध्ये अत्यंत सुसंस्कृत समृद्ध कुटुंब म्हणून नावारूपाला आलेले आहे. खरं म्हणजे ही सगळी मंडळी अशी होती म्हणूनच तीर्थरूप दादा म्हणजे भाऊसाहेबांना या तालुक्याच्या विकासामध्ये काही गोष्टी करता आल्या. भक्कम पाठिंबा कशाला म्हणतात आणि चांगल्या कामाकरता, वाईट कामाकरता नाही. शेतकऱ्याचं, माणसांचं जीवन उभं राहावं म्हणून ज्या ज्या काही धडपडी होत्या, ज्या संस्था होत्या, त्या संस्था ताकदवान करणं, शेतीचा विकास करणं, त्यातून आर्थिक उत्पन्न वाढवणं, त्यातून साखर कारखाना, दूध संघ हे सुद्धा अत्यंत सक्षमपणे चालवणं, हे त्यावेळेसच शक्य झालेलं आहे की असा मोठा जथा हा कार्यकर्त्यांचा तीर्थरूप भाऊसाहेबांच्या पाठीशी राहिला. त्यानंतरच्या कालखंडामध्ये, मोठ्या कालखंडामध्ये मलाही खूप साथ आणि आशीर्वाद या वडीलधाऱ्यांचे कायम राहिले. त्यातूनच आपण एका वेगळ्या स्तरावर जाऊन निश्चितपणे पोहोचलेलो आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणूनच आदरणीय गोपीनाथ नानांना इथे आपण श्रद्धांजली वाहत असताना खरं सोनेबापू पाटील थोडेसे जादा लोकांमध्ये असायचे, पण पाठीमागे जे सांभाळणं असतं म्हणतो आपण, एक जण पुढं असतो पण पाठीमागे सांभाळण्याचा कार्यक्रम बऱ्याच जणांना करावा लागतो, तेव्हा तो पुढे राहतो. ही वस्तुस्थिती आहे. हे भाऊ, हे कुटुंबातले सगळे सदस्य यांनी खूप चांगल्या पद्धतीने सगळं सांभाळलं आणि त्यामुळंच हे या कुटुंब एक यशस्वी कुटुंब म्हणून पुढे आलेलं आहे. खरं म्हणजे त्यांची मुलांच्या बाबतीत सुद्धा आपण जर पाहिलं तर सगळी मुलं ही अत्यंत सक्षम निघाली या कुटुंबांमधली. सगळ्या भावांचं मी म्हणतोय, निन्या क्षेत्रामध्ये काम करत असताना दिसत आहेत, जिथं काम करतायत ते चांगलं काम करतायत. निनाना तर मी कारखान्याचा डायरेक्टर का लक्षात ते माझ्या लक्षात राहत नाही. आणि म्हटलं आनंदानं समाधानानं चला तुम्हाला करायचं करा दुसरं, असं मोठं मन असणं फार महत्वाचं असतं, ते त्यांना दाखवलं. आणि ह्या सगळ्या याच्यातून खरं म्हणजे अशा सक्षम कुटुंब, सुसंस्कृत कुटुंब आणि वारकरी संप्रदायाचा वारसा असणारं कुटुंब, खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं एक म्हणजे तीर्थरूप दादा आणि भाऊसाहेब सुद्धा एकाच ठिकाणी वाकायचे ना, ते हरिभक्त परायण नारायणगिरी महाराज. कारण वारकरी संप्रदाय म्हणजे काय असतं आणि तो कसा पाळला पाहिजे आणि वारकरी संप्रदाय तत्वज्ञान कसं जपलं पाहिजे हे शिकायचं असेल तर आदरणीय स्वर्गीय हरिभक्त परायण नारायणगिरी महाराज.
या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं शैक्षणिक, सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते आपण सर्व उपस्थित राहिला, सर्वांचं वरपे परिवाराच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
या कार्यक्रमासाठी लोकनेते बाळासाहेब थोरात, इंद्रजित थोरात, लहानभाऊ गुंजाळ, पांडुरंग घुले, बाबा ओहोळ, नवनाथ अरगडे, सुरेश थोरात, सीताराम वरपे, रावसाहेब वरपे, भाऊसाहेब शिंदे, रामदास वाघ, रावसाहेब वरपे, सतीश वरपे, भाऊसाहेब शिंदे, केम वरपे, नानासाहेब दिघे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी भाऊ सजन पंढरीनाथ वरपे, मुलगा मच्छिंद्र गोपीनाथ वरपे, कैलास गोपीनाथ वरपे, मीनानाथ गोपीनाथ वरपे, मुलगी हिराबाई सुभाष दिघे, सुनीता दिलीप रोकडे, कल्पना भास्करराव बोरकर यांसह समस्त वरपे परिवार, आप्तेष्ट नातेवाईक, कनोलीचे ग्रामस्थ, तालुक्यातील नातलग पाहुणे, विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.